चिंतन विचारांची ही मालिका आपल्याला कुठे घेऊन चालली आहे? <clears throat> इंद्रियगम्य वस्तुस्थिती, बुद्धिगम्य ज्ञान ह्या पलीकडे काही आहे का? जाणीवेच्या पलीकडची नेणीव काय आहे? शब्देवीण संवादापासून शब्दशून्य अवकाशापर्यंत पोचता येतं का? हा प्रवास काय आहे? का नुसताच शाब्दिक वैचारिक प्रवास घडतो आहे? अगदी तसंच जरी असलं तरी आनंद ह्याचा वाटतो की मुद्दाम ठरवून हा प्रवास घडत नाहीये. या प्रवासाची सुरुवात वडिलांच्या स्मृतिदिनानिमित्त जाग्या झालेल्या आठवणींनी झाली. ती गाठोडी उलगडून पाहताना ही शिदोरी हाताशी आली आणि वाटलं, अरे आपल्याला शेवटपर्यंत पुरेल एवढं भांडार ह्यात आहे. आत्तापर्यंतच्या प्रवासात ह्याची साथ होतीच. अडचणीच्या संकटाच्या काळात यांनी आपल्याला कडेवर घेतलं होतं. आता उरलेला प्रवास आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे ह्याचा विचार मनात येतो. अनाकलनीय, अव्यक्त, अनादी अनंत आहे. त्याचं काहीसं भय वाटतं, काहीशी उत्सुकता वाटते. पण एक गोष्ट नक्की, हा प्रवास आनंददायी आहे. कुठं जायचं हे न ठरवताच हा प्रवास घडतो आहे. वाटेत लागणारी ठिकाणं नयनरम्य आहेत आणि ज्यांच्या बोटांना धरून मी चालले आहे ते माझे मित्र मला इथे रेंगाळू नकोस, पुढे चल असं सांगत आहेत. जायचं ठिकाण माहीत नाही, पोचायचं कुठेच नाहीये. पण डोंगर माथा चढताना वळणावर अचानक एखादा धबधबा दिसावा, निसर्गाचं अनोखं रूप अचानक समोर यावं, तसं काहीसं घडतं आहे. पारंपरिक अभ्यास तर हातून घडला नाही. शास्त्र परिशीलनानं येणारं प्रगाढ ज्ञानही प्राप्त केलेलं नाही. तरीसुद्धा काही संकल्पनांचा मागोवा आपोआपच घेतला जातो. सत्य, मुक्ती, पूर्णत्व, शून्यत्व ह्यांचा विचार केवळ शाब्दिक पातळीवर राहू नये अशी तळमळ मनाला लागून राहते. पण त्यांच्यापर्यंत पोचण्याचा मार्गही दिसत नाही, कारण त्यांच्यापर्यंत पोचायला मार्ग नाहीच आहे. ते आपलं आपणच उमलून यावं लागतं. मायकल एंजेलोनी म्हटलं होतं की दगडामध्ये मूर्ती असतेच, फक्त आजूबाजूचा दगड बाजूला काढून टाकावा लागतो. पूर्वसंस्कार, पूर्वज्ञान, विचार, पूर्वानुभव या साऱ्यांना बाजूला सारून निखळपणे जीवनाच्या समग्रतेला सामोरं गेलं तर कदाचित घडणारं दर्शन वेगळंच असेल, पूर्णत्वाला नेणार असेल.
पूर्णमदः पूर्णमिदम म्हणताना पूर्णात पूर्णमुदच्यते म्हणजे काय? ज्ञानदेवांचं पैसाचं अवकाश काय आहे? त्या अवकाशाचा पैस काय आहे? There is tremendous energy in nothingness असं जे कृष्णमूर्ती म्हणतात, तो नथिंगनेस काय आहे? आणि बौद्धांच्या शून्यत्वाचा पसारा काय आहे? असे अनेक प्रश्न ह्या अनुषंगाने मनात उभे राहिले. त्याची उत्तरं कशी उलगडतील याची काहीच कल्पना नाही, पण त्या प्रश्नांकडे बघावं असं मात्र वाटू लागलं. काहीतरी अपूर्णत्वाची भावना आपल्या मनाच्या कोपऱ्यात सतत असतेच. कशामुळे त्याला पूर्णत्व येईल हा विचारही त्याबरोबरच उद्भवतो. व्यावहारिक जगात तर ही धडपड खूपच चालू असते. अमुक गोष्ट पूर्ण झाली म्हणजे माझं स्वप्न साकार होईल, घर, गाडी, बंगला, बँक बॅलन्स इतकं झालं की मी सुखाने जगेन असा विचार करतच सामान्यपणे आयुष्य व्यतीत होत असतं. ऐहिक जगातल्या या अपूर्ण गोष्टी कितीही धडपड केली तरी मनाचं समाधान करू शकत नाहीत, कारण प्रत्यक्षात त्या अपेक्षांना अंतच नसतो. त्यामुळे त्या पूर्ण होणं अवघड असतं. अंगुलीमालाच्या पुढे पुढे चालणाऱ्या गौतम बुद्धासारखं सुख आपल्यापासून 4 अंगुळं दूरच राहतं, पुढेच असतं, त्याला गाठता येत नाही. मनातला अपूर्णत्वाचा सल कमी होत नाही. त्यापासून थोडं लांब जाऊन आध्यात्मिक क्षेत्रात आपण कशाचा शोध घेत आहोत ह्याचा विचार मनात आला तरी आपला असाच गोंधळ होतो. संपूर्ण दुःख निवृत्ती आणि सुखप्राप्ती हे ध्येय मनात ठेवून प्रवास सुरू केला तरी आपण काय शोधत आहोत ह्याचा अंदाज घेणंच कठीण होऊन जातं. नदीकाठच्या असंख्य दगडांमधून परीस शोधून काढण्या इतकं ते अवघड असतं. मी म्हणजे कोण, को हम, ह्या प्रश्नापासून हा प्रवास सुरू होतो. माझ्यातली चेतना काय आहे? ती माझ्यापासून वेगळी आहे का? मी म्हणजे अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय कोश आहे असं मला वेदांती सांगतात. बौद्ध धर्मामध्ये ह्याचंच वर्णन रूपस्कंद, वेदनास्कंद, संज्ञास्कंद, संस्कारस्कंद आणि विज्ञानस्कंद असं केलेलं दिसतं. थोडा विचार केला तर पूर्वजांकडून मिळालेली गुणसूत्र, माझं शरीर, ज्या वातावरणात मी वाढले त्या वातावरणाचे संस्कार, खाल्लेल्या अन्नाचा माझ्यावर होत असलेला परिणाम, माझ्या भावभावना, माझं ज्ञान, माझे विचार, माझ्या श्रद्धा, माझी सुखदुःख, माझ्या क्रियाप्रतिक्रिया म्हणजेच मी नाही का?
ह्या सगळ्याच्या बरोबर मी जगते आहे. हे सगळं म्हणजे माझं जीवन आहे. ते मी माझ्या कुवतीनुसार जगते आहे. मग आणखी मला काय हवं आहे? ह्या सगळ्याच्या पलीकडे काही आहे का? या भौतिक नियती पलीकडच्या कशाची तरी चैतन्याची मला ओढ लागते ती का? आणि त्या विश्वचेतनेशी ह्या माझ्या चेतनेचं नातं काय आहे? असं म्हणतात की कस्त्वम कुतमायातः या प्रश्नाचं उत्तर म्हणून शंकराचार्यांनी आत्मषटकम रचलं. चिदानंदरूप शिवोहम शिवोहम. मी मन, बुद्धी, चित्त, अहंकार नाही. मी पंचप्राण नाही, सप्तधातू नाही, पंचकोश नाही, पंचेंद्रिय नाही. मला द्वेष नाही, आसक्ती नाही, सुख दुःख पुण्यपाप ही द्वंद्व नाहीत. तीर्थ, वेद, यज्ञ याचीही आवश्यकता नाही. मी भोज्य नाही, भोगता नाही. मला मृत्युभय नाही, माझ्या जातीभेद उरलेले नाहीत. खूप मोठं वर्णन आहे. अहम निर्विकल्पो निराकार रूपो चिदानंद रूप शिवोहम. हा साक्षात्कार घडायला आमच्या आयुष्यभराचं चिंतनही पुरणार नाही. आमच्यासाठी हे दूरस्थच राहणार आहे. ह्याची पूर्ण जाणीव मनात असूनही कुठेतरी ह्याच्याशी नातं जुळावं अशी इच्छा मनात का निर्माण होते? Can you be nothing? हा कृष्णमूर्तींचा प्रश्न विलक्षण वाटला तरी मनात रुंजी घालत राहतो. अद्वैत वेदांतातील पूर्णम म्हणजे फुलनेस आणि बौद्धांचं शून्यम म्हणजे एम्प्टीनेस या दोन्हीचा विचार करताना ते अमर्याद आमच्या जाणीवेच्या पलीकडचं काहीतरी आणि माझं आत्ताचं आयुष्य परोक्ष आणि प्रत्यक्ष ह्याचा संबंध जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय शास्त्रशुद्ध रीतीनं या तत्त्वज्ञानांनी गणितातल्या सिद्धतेसारखं हे सिद्ध करून दाखवलं आहे. क्वांटम फिजिक्सने तर सायन्स आणि स्पिरिच्युअलिटी एकाच पातळीवर आणलं आहे. शून्यम हे गणितात तरी काय आहे? शून्य आणि अनंत, जिनं जगाला आश्चर्यचकित करून सोडलं अशी सगळ्यात मोठी संकल्पना शून्य. आणि त्यानंतर त्या शास्त्राचा मार्ग सुकर झाला. शून्यम म्हणजे खरं तर कशाचाही अभाव. त्या अभावातून हा सगळा पसारा उभा राहिला आहे. हे शून्य बाकी साऱ्या आकड्यांच्या अस्तित्वाला कुठल्या कुठे घेऊन जातं. त्यामुळे शून्यम म्हणजे नो सेल्फ, मीपणाचा अभाव.
अद आपल्या दशेंद्रियांच्या आकलनाच्या पलीकडे असलेलं ते अवकाश, ते विश्व आणि आपण जगत असलेलं, बघत असलेलं, अनुभवत असलेलं हे जग इदम, हे दोन्ही एकच आहेत, पूर्ण आहेत. एवढंच नव्हे तर त्या पूर्णामधून हे पूर्ण उदयाला येतं. हे पूर्णत्व अर्पण केल्यानंतरही जे उरतं तेही पूर्णच असतं. शाब्दिक कसरतीशिवाय ह्यातून आपल्या हातात काही येतंय असं वाटत नाही. जरा थांबूनच विचार करावा लागतो. आपण आणि आपल्या भोवतालचं जग म्हणजे काय आहे? आजूबाजूचा निसर्ग, झाडं, पक्षी, प्राणी, दगड, माती, अवघं चेतन अचेतन जग, त्यातली माणसं, त्यांच्याशी असलेले माझे संबंध, हे बाहेरचं जग आणि माझ्या आत असलेले राग, लोभ, दुःख, क्रोध, संवेदना, विचार, प्रतिक्रिया ह्या सगळ्याचाच अंतर्भाव मला व्यापणाऱ्या विश्वामध्ये आहे. मी माझी चेतना ह्यापासून वेगळी आहे का? माझी चेतना जर नसली तर ह्या सगळ्याचा अनुभव मला घेता येतो का? आणि असं जर असलं तर हे सगळं म्हणजेच मी नाही का? म्हणजे जीवनाची समग्रता समजून घेतल्याशिवाय विश्वचेतनेशी नातं जोडता येणार नाही. हे सगळं बाह्य जग अस्तित्वात नसलं तर मी तरी कुठे आहे? आणि मी नसले तर ह्या बाह्य जगाला अस्तित्व आहे का? दोन्ही शून्यच. रॉय किणीकरांची एक कविता आहे. हा देह तुझा पण देहातील तू कोण? हा देह तुझा पण देहा विण तू कोण? हा देह जन्मतो, वाढत जातो, सरतो, ना जन्म मरण ह्या देहाचे तो म्हणतो. आपल्याकडे अहंकारग्रस्त व्यक्तिसापेक्ष मन आहे. भौतिक सृष्टीतनं बनवलेली देह, इंद्रिय, प्राण आहेत आणि एक दिव्यतेचा अंशही आहे. मानव ही फार गुंतागुंतीची रचना आहे. जीवनामध्ये अनेक विरोधाभासी तथ्य आहेत. प्रकाश आहे, अंधार आहे, गती आणि स्थिती आहे, साकार आणि निराकार, जन्म आणि मृत्यू, वाणी आणि मौन, सुख आणि दुःख अशी अनेक परस्पर विरोधी तत्व जीवनाच्या समग्रतेत सामावली आहेत.
आपण मात्र या सगळ्या अनुभवांचे तुकडे तुकडे करून जगत असतो. बऱ्या वाईटाची निवड करत राहतो. भौतिक स्तरावर वस्तूंचा संग्रह करणं, बौद्धिक स्तरावर ज्ञानाचा संग्रह करणं, संवेदनांच्या स्तरावर अनुभवांचा संग्रह करणं आणि त्याबद्दल अभिमान, गर्व बाळगून अहंकाराला पुष्टी देणं हे जीवनाचं इतिकर्तव्य आहे अशी आपली समजूत झालेली असते. सतत प्राप्तीच्या मागे लागून मी भोवतीचं अहंकाराचं कवच मजबूत करत आपण जगत राहतो, कारण त्या कवचात आपल्याला सुरक्षित वाटत असतं. त्यामुळे समग्रतेपासून अलग होऊन, तुटून, बाजूला पडून आपण जगत असतो. संपूर्ण विश्वरूपाचं दर्शन अर्जुनाला घडवताना श्रीकृष्णांनी त्याचं लक्ष त्याच्या स्वतःच्या मनस्थितीकडे वेधलं. माझे बांधव हे युद्ध, त्यांना मारणारा मी, जिंकणारा मी, दुःखी होणारा मी, एवढंच या विश्वाचं रूप नाहीये. या पूर्ण विश्वाच्या स्वरूपाचं तुला भान आलं तर लक्षात असं येईल की त्यात निवड करण्यासारखं, आपल्या आवड नावडीनुसार निवड करण्यासारखं काही नाही. हे असणारच आहे. पण अवधानासहित ह्याचं अवलोकन केलं असता त्याचं पूर्ण आकलन होईल आणि आकलनामुळे जे ज्ञान होतं त्या ज्ञानामुळे आपला जो संबंध आहे विश्वाशी, त्यातल्या घटनांशी, त्याचं स्वरूप आमूलाग्र बदलून जाईल. त्या पूर्णत्वाच्या साक्षात्कारामुळे आपल्यातलं पूर्णत्व उमलून येईल. रोजच्या जीवनाच्या लढाईत सजगता आली. अतिशय अवधानपूर्वक जर आपल्याला आजूबाजूच्या जगाकडे, नित्य घडणाऱ्या घटनांकडे बघता आलं, त्यांची अपरिहार्यता जाणवूनही असहाय्य न वाटता त्यांच्याशी संपर्क साधता आला तर हातून घडणारं कर्म योग्यच असेल. किंबहुना ते कर्म घडेल, करावं लागणार नाही. पूर्णमदः पूर्णमिदम या मंत्रामध्ये संपूर्णत्वाची खूप भव्य आणि सखोल व्याख्या आहे. ती समजून घेण्याचा प्रयत्न केला तरी गडबडायला होतं. ब्रह्मन आणि आत्मन, ब्रह्मनचं अनंतत्व आणि आविष्कारित आत्मनचं अस्तित्व ह्यांचा संबंध काय आहे? मंत्र सांगतो आहे दोन्ही एकच आहे. त्या पूर्णत्वामुळे ह्या पूर्णत्वाचं अस्तित्व आहे. पारंपरिक भाषेत बोलायचं तर परमेश्वर एक आहे आणि त्यापासूनच या विश्वाची उत्पत्ती झाली आहे. पूर्णात पूर्णम, त्या पूर्णापासून ह्या पूर्णाची उत्पत्ती झाली आहे. परिणामतः दोन्ही एकच आहे.
आपण जे अनुभवतो आहोत आणि आपण जे आहोत ते एकच पूर्णत्व आहे. त्यात निवडीला जागा नाही. अस्तित्वाची ही फार भव्य कल्पना आहे. आणि मग हळूहळू जसे दुधामध्ये लोणी किंवा जशी उसात हो साखर किंवा भांगारातून म्हणजे सोन्यामधून घडणारा अलंकार ह्यांचा अर्थ उलगडायला लागतो. घटात सामावलेल्या आकाशाचं बाहेरच्या अवकाशाशी नातं समजायला लागतं. आणखी एक गोष्ट घडते. हे सगळं एकच आहे अशा विचारापर्यंत पोचता आलं तर ह्यातला कार्यकारण भाव लयाला जातो. अमुक किंवा ह्या कारणामुळे हे जग निर्माण झालं आहे, जगाचं अस्तित्व हे त्याची निर्मिती आहे, ही भावना उरत नाही. हे सगळंच आहेच, मला मिळवायचं ते ह्यातच आहे, इथेच आहे. फक्त माझ्या घटाचं अस्तित्व ओळखायला हवं आहे. जे नव्हतंच ते बाजूला सारायचं आहे असं शास्त्र सांगतं. प्राप्तस्य प्राप्ती निवृत्तस्य निवृत्ती. विमलाजी म्हणतात अध्यात्मामध्ये उपलब्धी असते, मिळवायचं प्राप्त करायचं काही नसतं. बाह्य दिसणारं आत असणारं जग आणि मी, माझी चेतना ह्याचं भान मला असतं का? माझी चेतना विचारांनी, पूर्वग्रहांनी, पूर्व अनुभवांनी, भावनांनी, कल्पनांनी झाकोळून गेली आहे. बाह्य चेतनेशी, विश्वचेतनेशी, परमेश्वराशी तिचा संबंध आहेच. मला फक्त मधला अडथळा दूर करायला हवा आहे. म्हणजे काय होईल? मी, माझी चेतना आणि मी अनुभवत असलेलं जग एक होऊन जाईल. द्रष्टा आणि दृश्य एक होईल. नुसतं दर्शन उरेल. Observer is observed. परमेश्वर एक आहे, पूर्ण आहे, त्याच्यातूनच हे अस्तित्वाचं पूर्णत्व उमललं आहे. हे जगाला समजावून सांगताना संत महात्म्यांना कधी कधी उपदेश करावा लागला, कधी चमत्कार घडवावे लागले. माझ्यात आणि रेड्यामध्ये एकच आत्मा वसलेला आहे हे रेड्याच्या मुखातून वेद वदवूनच ज्ञानदेवांना सिद्ध करावं लागलं. सगळीकडेच परमेश्वर भरलेला आहे हे नामदेवांना समजावून सांगताना विसोबा खेचरांना शंकराच्या पिंडीवर पाय ठेवून झोपावं लागलं. मला हे पूर्णत्व कशात दिसतं? बीजामध्ये संपूर्ण वृक्ष असतो का? अंकुरलेल्या बीजामधून वर आलेला वृक्ष फळाफुलांनी लगडून पूर्णत्वाला पोचून पुन्हा पूर्ण सामर्थ्याच्या बीजाची निर्मिती करतो. एका बीजापोटी तरुकोटी जन्म घेती सुमने फळे. ह्यातलं काव्य आणि शास्त्र मनाला विलक्षण भावतं.
बीजामध्ये संपूर्ण वृक्ष सामावलेला असला तरी त्यालाही वर येण्यासाठी योग्य मातीची, वातावरणाची, पोषणाची गरज असते. मातीतून मिळणारं योग्य पोषण, निसर्गाची आसमंताची साथ, कदाचित भुईतून फुटताना वर येताना करावा लागलेला झगडा, ह्या सगळ्याबरोबरच त्याचं वृक्षपण घडू लागतं. त्या वृक्षपणाचं संपूर्णत्व फळांनी पुन्हा धारण केलेल्या बीजामध्ये, फुलांनी धारण केलेल्या परागकणांमध्ये सामावलेलं असतं. प्रसूतीशास्त्र संबंधात व्यवसाय असल्यामुळे प्रत्येक जन्माबरोबर मला हे पूर्णत्व जाणवतं. जन्माला आलेला तो पूर्ण जीव आणि त्याच्या जन्माला कारणीभूत ठरलेल्या मातेच्या जीवाचं पूर्णत्व हा एक चमत्कारच असतो. ह्या वैश्विक घटनेमध्येही पूर्णत्वाची पूर्णत्वाकडे चाललेली वाटचाल दिसते असं म्हणता येतं का? आणि एकमेकांचं अपूर्णत्व सामावून घेत स्त्री पुरुषाच्या पूर्ण स्वरूपाचं आविष्करण होतं असं वाटतं का? आणखी एक विचार मनात येतो. पूर्णत्वातून अवतरलेल्या ह्या पूर्णाला मृत्यूचंही साहचर्य लाभलं आहे. असं जर आहे तर जन्म आणि मृत्यू दोन्हीही या पूर्णत्वाचीच रूपं आहेत असं म्हणावं लागेल. जीवनातली विरोधाभासी तत्व म्हणून ज्यांचा उल्लेख आपण केला, प्रकाश आणि अंधार, गती आणि स्थिती, साकार आणि निराकार, जन्म आणि मृत्यू, वाणी आणि मौन, सुख आणि दुःख यांचा अलगपणा लयाला जाऊन एकाच ब्रह्माचा साक्षात्कार त्यांच्यात होतो. आपण आपल्या आवड नावडीप्रमाणे त्यांचा स्वीकार किंवा धिक्कार करतो आणि क्लेशाला आमंत्रण देतो. ह्या क्लेशकर्म विपाकाशयैः अपरामृष्टः अशा स्वरूपाला पतंजली मुनींनी ईश्वर म्हटलं आहे. जोपर्यंत अस्तित्वाच्या समग्रतेचं भान येत नाही तोपर्यंत त्यातल्या सुखामागे धावणं आणि दुःखापासून दूर पळणं चालूच राहणार आणि क्लेशकारक ठरणार. सुखदुःख लयाला जाणार नाहीत, ती जीवनाच्या समग्रतेचा भाग आहे. गीतेमध्येही भगवंतांनी अर्जुनाला तुला दुःखातून मुक्त करतो असं म्हटलं नाही. अनुद्विग्न मनानं दुःखाचा आणि विगतस्पृह होऊन सुखाचा स्वीकार करायला सांगितलं. सुखेषु विगतस्पृहा दुःखेषु अनुद्विग्न मना असा योगी असतो असं म्हटलं.
ह्या विचारांच्या अनुषंगाने सर्वम दुःखम सर्वम क्षणिकम असं म्हणणारं बुद्ध तत्वज्ञान काय सांगतं? पूर्णत्वाला आणि शून्यत्वाच्या विचारांना ते केवढ्या तरी उंचीवर नेऊन ठेवतं. संसार आणि निर्वाण दोन वेगळे नाहीत. अवतीभोवती असणारं जग हे मीला कशामुळे जाणवतं आहे? अस्तित्वाच्या पाच स्कंदांमुळे. रूपस्कंद शरीर, वेदनास्कंद भावना, संज्ञास्कंद पंचेंद्रिय, संस्कारस्कंद माझ्यावर झालेले संस्कार, आजूबाजूचे अनुभव आणि विज्ञानस्कंद माझी सजग चेतना. या सगळ्या सकट मी ह्या जगाचा अनुभव घेत असतो. या सगळ्यांमधून वेळोवेळी होत असलेल्या क्षणिक साक्षात्कारांनी माझं जगणं चालू असतं. मी आहे आणि ह्या मीला सुखी ठेवण्यासाठी माझी धडपड चालू असते. पण या सगळ्या पंचस्कंदांपासून मी वेगळी कुठे आहे? माझ्या अस्तित्वाच्या भाव अभावाबरोबरच हे आजूबाजूच्या जगाची स्थितिलय अवस्था चालू असते. म्हणजे मी आणि इतर यातला अलगपणा नाहीसा होतो, एका शून्यतेचा अनुभव येतो. पूर्णत्वाच्या संकल्पनेने जसा कार्यकारणभाव संपुष्टात येतो, तसं शून्यतेच्या संकल्पनेने मी, माझं, मला ह्याला विराम मिळतो. आजूबाजूच्या परिस्थितीनं कल्पिलेला संसारच निर्वाणाप्रत जाण्याचा मार्ग दाखवतो. त्यामुळे सगळे तर्कवितर्कही लयाला जातात. कुठलाही सिद्धांत, कुठलेही गृहीत तत्व तिथं शिल्लक राहत नाही, पण नवीन गृहीतकालाही जन्म देत नाही. व्यावहारिक जीवन, आध्यात्मिक जीवन असं विभाजन न होता अपरिहार्यतेच्या स्वीकारातून एका वेगळ्याच अस्तित्वाचं आकलन होतं आणि मग सृष्टीतल्या समग्र वस्तुजाताचा सौंदर्यमय साक्षात्कार घडतो. सर्वम स्वलक्षणम स्वलक्षणम. आपल्या सर्वसामान्य जीवनात प्रकाशाचा हा साक्षात्कार क्षणिकच चमकून जात असतो. या क्षणिक साक्षात्कारांना अवधी म्हणजे काल असतो का? आदी मध्य अंत असतो का? आणि त्याला जर अवधी नसेल तर त्याचा अनुभव कसा घेणार? अशा क्षणांचीच मालिका बनली तर अंतिम सत्यापर्यंत पोचता येतं का? पण सगळी चर्चा केली तरी अंतिम सत्य कुणीही सांगू शकत नाही. ते ज्याचं त्यालाच आकळावं लागतं. स्वतःला समजून घेतलं तरच त्याच्यापर्यंत पोचता येतं.
Truth is a pathless land हे कृष्णमूर्ती सतत सांगत राहिले. बुद्धाची, कृष्णमूर्तींची, पतंजली मुनींची शिकवण समजून घ्यायची म्हणजे स्वतःला पूर्णपणे समजून घेतलं पाहिजे. ह्या निष्कर्षाला आपण पोचलं पाहिजे. स्वतःचं आणि ह्या विश्वाशी असलेल्या आपल्या नात्याचं अवधानपूर्वक अवलोकनच आपल्याला या आत्मज्ञानापर्यंत पोचवू शकतं. अंतिम सत्य आपल्याला कुणीही सांगणार नाहीये, ते आपलं आपणच उमलावं लागतं. जे कृष्णमूर्ती म्हणतात, nothingness is not something mysterious. It is denial without motive of everything, of the whole psychological structure of society. If you deny without motive, without ambition, you are left with an emptiness. If you are no longer ambitious, no longer driven by the desire for fame, success, no longer escaping from the fear, anger, if you have died to all that, there is an emptiness, a state of negation. Nothing then contains the whole universe. Then nothing means something entirely different. That nothing is the present. Being nothing is no time. That is real meditation. That is what Shunya means in Sanskrit. So we need to understand that the zero contains all the numbers. So in nothing, all the world. And that is the world of compassion. हे सगळं वाचून मी परत माझ्या ज्ञानोबा तुकोबांकडे जाते. अनुरणीयाय थोकडा तुका आकाशा एवढा असं म्हणणारे तुकोबा राय हीच संकल्पना केवढी मोठी करून सांगतात. आहे ऐसा देव वदवावी वाणी, नाही ऐसे मनी ओळखावा, असं म्हणून त्या अफाट अवकाशात विलीन होतात. महाशून्याचे नि पैसारे, उघडली ब्रह्मकटाहाची भांडारे, असं म्हणत ज्ञानदेव विश्वदर्शन घडवतात. पण जीवाचं मैत्र जडावं असंच पसायदान मानतात. माझ्या मनाचं वर्णन करताना बहिणाबाई मात्र मला सांगतात, मन एवढ एवढ जसा खाकसाचा दाणा, मन एवढ एवढ जसा खाकसाचा दाणा, मन केवड केवड, मन केवड केवड आभायातही माईना.
हे माझे सगळे सुहृद मित्र माझा मन समृद्ध करतात, पण त्या पलीकडे असलेल्या अवकाशाकडे निर्देश करतात. तो प्रदेश मात्र मला माझा दिवा घेऊनच आक्रमायचा आहे. त्यासाठी लागणारं बळ मला कुणाचाच आश्रय न घेता पण सगळ्यांचा आधार घेत मिळवायचा आहे. पसायदानाच्या शेवटी ज्ञानदेवांनी म्हटलं आहे, आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्ट विजये होवावेजी. हे आमच्यासाठी मागितलेलं मागणं आहे. हा होईल दान पसाओ, हा आम्हाला मिळालेला त्यांचा आशीर्वाद आहे.